शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा मार्केट, 14 सप्टेंबर 2025 रविवार. कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. आवक व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईलच. बाजारभावात मात्र कोणताही बदल पाहायला मिळत नाही. बाजारभावात मंदीच पाहायला मिळते. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. कांदा बाजारभाव आढावा. आज मार्केटमध्ये गोळे कांदे 135 ते 140 रुपये 10 किलो. सुपर कांदे असतील तर 120, 125, 130 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी कांदे असतील तर 100 ते 110 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटीचे कांदे असतील तर 80 रुपये, 90 रुपये 10 किलो. मोठी गोल्टी असेल तर 60 रुपये, 70 रुपये 10 किलो. बदला कांदे, भुगी कांदे 20 रुपये, 25 रुपये 10 किलो. याप्रमाणे आजचे कांद्याचे कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे कांदा बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. कांदा बाजारभावात कोणतीही वाढ पाहायला मिळत नाही. कांदा बाजारभावात घटच पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये नवीन कांद्याचे वक्कल आल्याचे पाहण्यात आले. 20 20 गोणीचं वक्कल होतं. केंदूर पाबळ या ठिकाणावरून नवीन कांद्याचे वक्कल मार्केटमध्ये विक्रीसाठी आल्याचे पाहण्यात आले आज. अशा पद्धतीने कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे आजचे कांदा बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद.